व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. श्रीलंका इथे जनक्षोभ झाला. श्रीलंकन जनता जी आहे ती श्रीलंकेचे जे नेते आहेत, राष्ट्रपती आहेत, त्यांच्या घरावर चाल करून गेले आणि मग राष्ट्रपती श्रीलंकेतून परागंदा झाले. बांगलादेशमध्ये वेगळं काय घडलेलं आहे? बांगलादेशमध्ये सुद्धा तिथली जनता खवळली, रस्त्यावर उतरली, निदर्शनं चालू झाली, तोडफोड चालू झाली, आंदोलनं चालू झाली आणि मग शेख हसीना यांना देखील बांगलादेशातून पळून जावं लागलं. आज नेपाळची परिस्थिती काय आहे? नेपाळमध्ये सुद्धा तेच सुरू आहे जे श्रीलंकेत घडलं, बांगलादेशात घडलं आणि आता नेपाळमध्ये घडतंय. नेपाळमधले तरुण देखील नेपाळचे जे नेते आहेत, मंत्री आहेत, उप पंतप्रधान आहेत, याच्या हात धुवून मागे लागलेले आहेत आणि ह्यांना लाठ्या काठ्यांनी मारत आहेत. अराजक माजलेलं आहे. मात्र या पार्श्वभूमीवर भारतातले काही नेते आहेत यांना आनंदाचं उधाण आलेलं आहे. मित्रांनो, अत्यंत गंभीर असा हा विषय आहे ज्यावर आज आपण बोलणार आहोत, त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच हात जोडून नम्र विनंती आहे. छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण जी सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे, गरीब, गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी जेवण, औषधं आणि दैनंदिन गरजेच्या वस्तू आपण पुरवत आहोत. मात्र आपली यंत्रणा ही थोडी कमी पडत आहे. हात जोडून विनंती आहे मित्रांनो, तुमच्याच्यानं जे शक्य आहे ते योगदान नक्की द्या. जीपे आणि फोनपे क्रमांक तुमच्या समोर आहे स्क्रीनवर. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या मित्रांनो. या सत्कर्मामध्ये सहभाग नोंदवा आणि आम्हाला मदत करा, एवढीच विनंती. चला आता मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. rahul gandhi मध्यंतरी मलेशियाला गेले. मलेशियाला गेल्यानंतर तिथे त्यांच्या काही गुप्त बैठका झाल्या. ते तिथे खूप फिरलेले आहेत, अनेक ठिकाणी गेलेले आहेत. त्यानंतर ते मलेशिया आणि भारताच्या आसपास असलेले जे बेटं आहेत, आयलँड आहे, तिथे सुद्धा गेलेले. निकोबारमध्ये सुद्धा rahul gandhi जाऊन आलेले आहेत.
वेळोवेळी आम्ही एक गोष्ट सातत्याने सांगत आलेलो आहोत की जेव्हा जेव्हा ही व्यक्ती आपल्या देशाबाहेर जाते तेव्हा तेव्हा देशामध्ये अराजक निर्माण होण्याची शक्यता वाढते. हा ट्रॅक रेकॉर्ड आहे राहुल गांधींचा. आत्ता सुद्धा बघा तुम्ही देशामध्ये काय परिस्थिती हे लोक निर्माण करू बघत आहेत. sanjay raut, Uddhav THACKERAY किंवा rahul gandhi किंवा ही समस्त विरोधकांची जी जमात आहे यांना आनंदाचं भरतं आलेलं आहे. का तर नेपाळमध्ये तिथल्या तरुणांनी आंदोलन छेडलं आणि तिथलं सरकार उलथवून टाकलं. आता तिथे नवीन सरकार आहे, तिथल्या पंतप्रधानांनी शपथ देखील घेतलेली आहे. हळूहळू त्यांची परिस्थिती पूर्वपदावर येईलच. पण हे तिथे का घडलं याची काही ठळक कारणं आहेत मित्रांनो. एक, नोकऱ्या नाहीयेत, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. दोन, विश्वासार्हता नाहीये. तीन, तिथली राजकीय पार्श्वभूमी जी आहे त्यावर तिथल्या जनतेचाच अजिबातच विश्वास नाहीये आणि म्हणून तिथल्या तरुणांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करत सरकारच उलथवून टाकले. आता भारतामधले आपले हे जे सगळे नेते आहेत, गांधींपासून राऊतांपर्यंत सगळे, यांना आता असं वाटायला लागलेलं आहे की भारतात सुद्धा अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. भोंगा राऊतांनी एक ट्विट केलंय आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी भारताच्या ज्या फायनान्स मिनिस्टर आहे निर्मला सीतारमण यांना कोट केलेलं आहे, त्यांना टॅग केलेलं आहे आणि त्यांना टॅग करून राऊतांनी ट्विट असं केलेलं आहे की बघा, नेपाळचे तरुण तिथल्या माजी वित्त मंत्र्याला रस्त्यावर पळवून पळवून मारत आहेत, निर्मला सीतारमणजी बघितलं का, असं यांनी ट्विट केलं. यांना असं सूचित करायचं आहे की हीच वेळ तुमच्यावर देखील येणार आहे किंवा येऊ शकते. राऊत तर उघड उघड बोलत आहेत ना की आपल्याकडची जनता सुद्धा खवळेल आणि भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत किंवा केंद्रात सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांना सुद्धा मारलं जाईल, असंच मारलं जाईल. या अगोदर एकदा rahul gandhi यांनी सुद्धा असंच बेताल भाष्य केलं होतं की या देशातले युवा हातात दंडुका घेऊन narendra modi यांना बेदम चोप देतील, यांना मारतील.
narendra modi यांनी त्यावर प्रतिक्रिया दिलेली होती की मी आत्तापासूनच तयारी करतो, सूर्यनमस्कार जरा जास्त वाढवतो म्हणजे मार खाण्याची माझी क्षमता सुद्धा वाढेल. या सगळ्या लोकांना जे वाटतंय की narendra modi यांच्यावर देशातली जनता खवळेल, पेटून उठतील आणि ज्याप्रमाणे श्रीलंका, बांगलादेश आणि आता नेपाळमध्ये जशी परिस्थिती निर्माण झाली आहे तसंच अराजक आपल्याकडे सुद्धा निर्माण होईल, हा भ्रम आहे या लोकांचा. त्याचं कारण असं आहे, आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर स्टार्टअप्स चालू आहेत, परकीय गुंतवणूक खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे यायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले इतर काही देशांसोबतचे जे चांगले संबंध आहेत त्याचा परिणाम आता असा होतोय की अनेक देशांनी डॉलरमध्ये नाही तर रुपयामध्ये व्यवहार करण्याचं कबूल देखील केलेलं आहे आणि हा अमेरिकेसाठी खूप मोठा फटका आहे. अमेरिकेने टॅरिफ वाढवलं त्याचा देखील या नेत्यांना आनंद झाला, मात्र अमेरिकेच्या टॅरिफ वाढवण्याने भारताच्या अर्थव्यवस्थेवर काहीही परिणाम दुष्परिणाम जाणवलेला नाही, तो जाणवणारही नाही. bharat अत्यंत वेगाने खूप मोठी अर्थव्यवस्था बनत आहे. आपल्याकडे गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणावर येत आहेत, आपल्याकडे मोठे मोठे उद्योग निर्माण होत आहेत. नोकरीच्या संधी जितक्या भारतात आहेत तितक्या या आजूबाजूच्या देशांमध्ये अजिबातच नाहीये. बांगलादेशचा कपडा उद्योग हा अत्यंत खालच्या स्तरावर आहे आणि धुळीस मिळालेला आहे. नेपाळमध्ये काय आहे? Nepal हा देश फक्त आणि फक्त पर्यटनावर चालतो. त्यांच्याकडे उद्योगधंदे तेवढे नाहीत, रोजगार तेवढ्या प्रमाणामध्ये नाही, शिक्षण नाही. तशी परिस्थिती भारतामध्ये नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताची राजकीय पार्श्वभूमी जी आहे ती अत्यंत भक्कम आहे. आपल्या यंत्रणा अत्यंत कार्यक्षम आहे. मग पोलीस दल असो, सैन्य दल असो, हे अत्यंत सक्षम आहे. कुठलीही अशी अराजक परिस्थिती हँडल करण्यासाठी bharat हा देश पूर्णतः सक्षम आहे. त्यामुळे विरोधकांना जे जे काही वाटतंय ना आत्ता सध्या की ज्याप्रमाणे या तीन चार देशांमध्ये अराजक झालं आणि सत्ता बदल झालेला आहे, तसंच भारतात देखील होईल. मध्येच हे लोक आवई उठवतात की बघा बघा चंद्राबाबू नायडू आता फिरणार, बघा बघा नितीश कुमार आता फिरणार.
असं काहीही घडलेलं नाहीये. या दोन्हीही नेत्यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे दॅट आम्ही एन डी एचा अविभाज्य भाग आहोत, या सरकारमध्ये आम्ही आहोत आणि आम्ही या सरकारसोबतच राहणार आहोत. या आजूबाजूच्या देशांमध्ये जशी परिस्थिती निर्माण झाली तशीच आपल्याकडे देखील व्हावी ही मनापासून या राऊतांसारख्या गांधींसारख्या नेत्यांची इच्छा आहे. यांना काहीही करून फक्त आणि फक्त सत्ता मिळवायची आहे. मात्र आपल्या देशातला तरुण हा इतका भरकटलेला अजिबातच नाही आहे. मान्य आहे की आपल्या देशामध्ये देखील तुकडे तुकडे गँग सक्रिय असते, मध्येच हे लोक निरनिराळी आंदोलनं करत सरकारला अडचणीत आणण्याचा अनेकदा प्रयत्न करत असतात. मात्र यांचे हे सगळे प्रयत्न फसलेले आहेत मित्रांनो, हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. आपल्याकडे राज्य सरकार मजबूत आहे, केंद्र सरकार मजबूत आहेत, आपल्या यंत्रणा सक्षम आहेत. त्यामुळे हे जे सध्या देशामध्ये अराजक होईल किंवा व्हावं अशी मनीषा बाळगून आहेत, मनाचे मांडे खात आहेत, यांची ही इच्छा या जन्मी तरी अजिबातच पूर्ण होणार नाही. त्यामुळे राऊतांनी गांधींनी दिवा स्वप्न बघणं सोडून द्यावं. मित्रांनो, आपल्या देशामध्ये आजपर्यंत आपण हेच बघितलेलं आहे की आपल्या देशवासियांनी narendra modi यांच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो बघता इथून पुढे दोन हजार एकोणतीस असो किंवा मग पुढे दोन हजार चौतीसच्या निवडणुका असो, narendra modi यांच्या मार्गदर्शनानुसारच त्यांच्या नेतृत्वामध्येच या निवडणुका होणार आहेत. आणि अराजक निर्माण करून सत्ताबदल घडवण्याचा हा जो या लोकांचा प्रयत्न सुरू आहे तो आपल्याकडच्या एन आय ए सारख्या संस्था ज्या आहेत त्या नक्कीच हाणून पाडणार. मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या देशांमध्ये ही परिस्थिती का ओढवली, याचं सगळ्यात प्रमुख कारण असं आहे की यांच्याकडे घुसखोर खूप झाली. रोहिंगे हे सगळे अराजक माजवणारे, हे या घुसखोरांची संख्या या देशांमध्ये जास्त झाली आणि त्यांनी हे अराजक माजवलेले आहे. आपल्याकडे सुद्धा घुसखोर प्रचंड प्रमाणात आहे, मात्र आता ह्या घुसखोरांना हाकलण्याची मोहीम सुरू झालेली आहे.
एस आय आर त्यासाठीच करण्यात आलेला होता. बिहारमध्ये आता निवडणुका होणार आहेत, त्या पार्श्वभूमीवर एस आय आर करण्यात आला. नवीन मतदार याद्या तयार करण्यात आल्या. ज्या मतदारांची नावं मतदार यादीमध्ये नाही आहेत त्यांना आवाहन करण्यात आलं की तुमची आयडेंटिटी घ्या आणि तुमचं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करून घ्या. मात्र ज्या घुसखोरांची मत नावं खोटी कागदपत्र तयार करून ज्यांनी मतदार यादीत घुसडली होती त्यांना बाहेर काढण्यात आलेले आहे. जवळपास लाखांच्या घरामध्ये ही संख्या गेलेली आहे मित्रांनो. आणि आता यांना सगळ्यांना डिटेन केलं जाणार आहे. अनेकांना तर हाकलून देखील दिलेलं आहे. आणि ही मोहीम आता देशाला, केंद्र सरकारला खूप मोठ्या प्रमाणावर करावी लागणार आहे. कारण आपल्याकडेच हे गांधींसारखे जे नेते आहेत ना, हे जबरदस्त महत्वाकांक्षा बाळगून आहेत की ह्या घुसखोरांना हाताशी धरून आपल्या देशामध्ये सुद्धा या बाकीच्या देशांसारखी अराजक परिस्थिती निर्माण करायची आहे. जेव्हा मोठ्या प्रमाणावर सगळ्यात आधी हे घुसखोर घालवणं हे देशाचं आद्य कर्तव्य आहे, केंद्र सरकारचं परम कर्तव्य आहे आणि ते त्यांनी पार पाडायलाच पाहिजे, तेही लवकरात लवकर, असं आमचं मनापासून मत आहे मित्रांनो. या बाबतीत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता परत एक छोटीशी विनंती मित्रांनो, गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथील गरीब गरजू खेड्यापाड्यातून आलेले हे जे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आहेत यांच्यासाठी आपण अन्न पुरवत आहोत, जेवण पुरवतोय, त्यांना दैनंदिन गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्या पुरवतो आहोत. यंत्रणा आपली थोडी कमी पडतीये, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा विनंती आहे मित्रांनो, ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते योगदान कृपया द्या. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे सहकार्य करावं वाटतंय ते अवश्य करा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला तो व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे आपल्याला पावती बनवून त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी होऊन आम्हाला मदत करा, एवढीच आमची पुन्हा एकदा नम्र विनंती. बाकी राजकीय अपडेट्स, राजकीय घडामोडी आणि राजकीय बातम्या बघत रहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.